Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रमंडळींनो, आज घरच्या घरी बनवते सगळ्यांची आवडती घेवडा बटाट्याची चविष्ट भाजी. आज स्वयंपाकघरात आहे एकदम सोपी, झटपट आणि चवदार भाजी. थोड्याशा साहित्यामध्ये बनणारी पण जेवणाची मजा वाढवणारी ही घेवडा बटाट्याची भाजी. भाजी साधी आहे पण चव एकदम जबरदस्त. घरच्या मसाल्यांचा सुवास आणि भाजीची खरी चव. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी अशा प्रकारे गावठी घेवडा निवडून घेतला आहे. फोडणीसाठी आपल्याला बारीक कापलेला कांदा, मिरची आणि टोमॅटो घ्यायचा आहे. भांडं छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल मस्त आपण कडकडीत गरम करून घेणार आहोत. ऑफिस आणि शाळेच्या टिफिनसाठी परफेक्ट अशी ही भाजी आहे. पोटभर आणि हलकी, टिफिनसाठी अगदी योग्य अशी ही भाजी आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरची छान आपण परतून घेणार आहोत. मस्त हिरवी मिरची परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. टिफिन उघडताच घरच्या जेवणाची आठवण यावी अशी ही भाजी आहे. घरच्या घरी बनवलेली भाजी टिफिनमध्ये गेली की वेगळीच मजा येते. आता आपल्याला त्याच्यामध्ये हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. जास्त मसाले नाहीत पण चव एकदम छान येते या भाजीला. मी हा गावठी घेवडा घेतला आहे. ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी असा गावठी घेवडा मिळतो आणि भाजीची खरी चव ही घेवड्यावर अवलंबून असते. घेवडा निवडताना आपल्याला कोवळा घेवडा घ्यायचा आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये घेवडा आणि बटाटा टाकून छान एकजीव करून घेणार आहोत आपण. साधी भाजी असली तरी रोजच्या जेवणात खूप आवडते. गरम भाजी, पोळी, चपाती टिफिनसाठी मस्त एकदम हे कॉम्बिनेशन आहे. आता आपण टोमॅटोसुद्धा टाकून घेणार आहोत. छान आपल्याला हे परतून घ्यायचे. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. मस्त घेवडा बटाटा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. मस्त रंग आलाय बघू शकता भाजीला. घरच्या जेवणाची चव टिकून राहावी म्हणून अशीच भाजी करायला आवडते. टिफिन उघडल्यावर भाजीचा सुवास आलाच पाहिजे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी ही घेवड्या बटाट्याची भाजी आहे. आपण 2 ते 3 मिनिटांसाठी वाफ देऊन भाजी छान शिजवून घेणार आहोत. मस्त वाफ दिली आहे भाजीला आपण. पुन्हा छान आपल्याला परतून घ्यायची आहे. तुम्ही वरण भात बनवला, तोंडी लावायला काही नसेल तेव्हा झटपट ही घेवड्या बटाट्याची भाजी बनवू शकता. बनवायला सोपी आणि खायला खूप चविष्ट अशी भाजी आहे. आणि ही घेवडा बटाट्याची भाजी खूप पौष्टिक आहे कारण ती आपण कमी तेलामध्ये बनवली आहे. मस्त रंग आलाय भाजीला आणि घेवड्याचा सुवास छान घरभर दरवळला आहे. दररोजच्या टिफिनसाठी, लंचसाठी ही भाजी कायमची फेवरेट आहे.
मस्त आपला घेवडा शिजला आहे. लक्षात ठेवा, आपल्याला घेवडा मस्त शिजवून घ्यायचा आहे. गरमागरम घेवडा बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.